31 मार्च ते 6 एप्रिल 2025 मिथुन राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. एप्रिलचा पहिला आठवडा मिथुन राशीसाठी कसा राहणार आहे ते पाहूयात. 31 ते 6 एप्रिल 2025 मार्च आणि एप्रिलमधील काही दिवसांचा हा आठवडा मिथुन राशीसाठी खास असणार आहे. या आठवड्यात अनेक मोठे बदल दिसून येणार आहेत. या आठवड्यात शनी त्याचा मूळ त्रिकोण राशी कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करेल. यासोबतच हिंदू नववर्षाची सुरुवात होईल. याशिवाय मीन राशीत ग्रहांचा मेळ आहे, ज्यामुळे पंचग्रही राजयोग देखील तयार होत आहे. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात मिथुन राशीच्या आयुष्यात अनेक बदल दिसून येणार आहेत. mithun rashi तुमच्या वैयक्तिक जीवनात खगोलीय पिंडाचे संरेखन उबदारपणा आणि जोडणीचा काळ दर्शवते. प्रियजनांशी संपर्क साधा, कारण संवाद सुरळीत चालू राहतो, ज्यामुळे भूतकाळातील गैरसमज दूर करण्याच्या संधी निर्माण होतात. चंद्र भावनांवर प्रभाव पाडतो, म्हणून तुम्हाला खोलवरचे संभाषण विशेषतः समाधानकारक वाटू शकते. मैत्री अनपेक्षित आधार देऊ शकते, म्हणून तुमच्या सोशल नेटवर्कचा फायदा घ्या. तुमच्या प्रियजनांसोबत एकता आणि हास्य वाढवणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. या आठवड्यात चंद्राच्या प्रभावाखाली भावनिक उतार चढाव तीव्रतेने चढ उतार होतील. तुम्हाला कदाचित न सुटलेल्या भावना पुन्हा अनुभवायला मिळतील किंवा नवीन भावना उलगडतील. या भावना समोर येताच त्या ओळखा, त्यांचा वापर स्वतःचा शोध घेण्यासाठी आणि वाढीसाठी साधने म्हणून करा. जर्नलिंग किंवा सर्जनशील माध्यमे तुमच्या आंतरिक जगावर प्रक्रिया करण्यासाठी आणि व्यक्त करण्यासाठी उत्पादक मार्ग प्रदान करू शकतात. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, कारण ते या आत्मनिरीक्षण काळातून मार्ग मोकळा करते. mithun rashi आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा ध्यानधारणा आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी अनुकूल आहे. चंद्राच्या प्रभावामुळे आंतरिक चिंतनाला चालना मिळते, जी ध्यान किंवा योगासने सुरू करण्यासाठी आदर्श आहे, जी कोणत्याही मानसिक त्रासांना शांत करू शकते. थकवा टाळण्यासाठी विश्रांतीसह क्रियाकलाप संतुलित करा. आहाराच्या गरजांकडे लक्ष द्या. ऊर्जेची पातळी वाढवण्यासाठी पौष्टिक पर्यायांची खात्री करा. आतापासून सुरू केलेले छोटे जीवनशैलीतील बदल तुमचे एकूण आरोग्य सुधारू शकतात. mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान रंग हा पिवळा आणि निळा असणार आहे. आठवड्यातील भाग्यवान संख्या ही 5, 9 आणि 14 असेल. 31 मार्च ते 6 एप्रिल साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मिथुन राशीच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात गतिमान ऊर्जा तुमच्या व्यावसायिक प्रयत्नांना चालना देईल. तुमच्या कारकिर्दीत धाडसी पावले उचलण्यास प्रोत्साहित करेल. गुरुग्रहाचा स्थिर प्रभाव वाढ आणि शिकण्याच्या संधी सुचवतो. शक्यतो सहकाऱ्यांसोबत सहकार्याने अनपेक्षित बदलांशी जुळवून घ्या आणि आव्हानांवर मात करण्यासाठी तुमच्या संवाद कौशल्याचा वापर करा. लक्षात ठेवा, नवीन कल्पनांसाठी खुले राहिल्याने तुमची प्रगती वाढू शकते.
आठवड्याच्या मध्यात एक अनुकूल क्षण येऊ शकतो जो ओळख किंवा प्रगती दर्शवतो. या आठवड्यात प्रवासाबद्दल बोलायचे झाले तर प्रवासाबाबत वैश्विक अंदाज शक्यतो लहान सहली किंवा दिवसाच्या सहली सुचवतो. या सहलींमुळे दृष्टिकोनात एक ताजेतवाने बदल होतो आणि वैयक्तिक आणि व्यावसायिकदृष्ट्या मौल्यवान भेटी होतात. आपोआप येणाऱ्या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी लवचिक आणि संघटित राहा. चंद्राचे परोपकारी पैलू आनंददायी अनुभव दर्शवतात, म्हणून कुतूहलाला तुमचे मार्गदर्शक बनवा. तुमच्या प्रवासाचे दस्तऐवजीकरण करा, कारण ते चिंतन केल्यावर प्रेरणा आणि अंतर्दृष्टी प्रदान करतील. mithun rashi तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. अविवाहित लोक एक समर्पित जीवनसाथी शोधत असतात आणि तुम्हाला लवकरच तो मिळेल. आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही तुमचे उत्पन्न स्रोत वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहात. तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचा दुसरा स्रोत निर्माण करायचा आहे आणि लवकरच तुम्हाला त्यात यश मिळेल. या आठवड्यात तुमचे उत्पन्न स्थिर राहण्याची शक्यता आहे आणि तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत कराल. तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल आणि वैयक्तिक व्यावसायिक पातळीवर तुमची परिस्थिती सुधारेल. तुमच्या कंपनीतील सहकारी आणि अधिष्ठानांकडून तुम्हाला आदर मिळू शकेल. mithun rashi हा आठवडा तुमच्या जोडीदारासाठी खूप चांगला जाईल. तुमच्या जोडीदाराचे आरोग्यही चांगले राहील. आई आणि वडिलांच्या तब्येतीत चढ उतार येऊ शकतात. सूर्य अनुकूल राशीत असल्याने ऑफिसमध्ये तुमची परिस्थिती चांगली राहील, पण तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तुमच्या 12व्या भावाचा स्वामी शुक्र कर्मभावात त्याच्या उच्च प्रतिगामी स्थितीत बसला आहे, म्हणून तुम्ही न्यायालयीन प्रकरणांमध्ये सावधगिरी बाळगली पाहिजे. 4 आणि 5 एप्रिल या आठवड्यातील दिवसात तुमच्यासाठी कोणतेही काम करण्यासाठी योग्य आहेत. 2 आणि 3 एप्रिल रोजी तुम्ही विचारपूर्वक कृती करावी. तुम्हाला 6 एप्रिल रोजी पैसे मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही दररोज काळी उडद दान करावी आणि शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी. आठवड्याचा भाग्यवान दिवस हा शुक्रवार असणार आहे. mithun rashi या आठवड्यात जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये संतुलन राखण्यावर भर दिला जाईल. मेष राशीतील सूर्य करिअरच्या प्रगतीवर भर देतो. तुमच्या अनुकूलतेची चाचणी घेणाऱ्या यशस्वी संधींची अपेक्षा करा. mithun rashi सक्रियपणे नेटवर्किंग करा, कारण आता केलेले संबंध महत्त्वाचे ठरू शकतात. तथापि अतिवचनबद्धतेपासून सावध राहा, ते तुमची ऊर्जा कमी करू शकते. बुधाच्या प्रभावाखाली नातेसंबंध फुलतात. प्रियजनांशी खुले संवाद साधण्यास प्रोत्साहन देतात. प्रामाणिक तरीही विचारशील राहा. परस्पर समंजसपणा वाढवा. आठवड्याच्या मध्यभागी विश्रांती उपक्रम किंवा लहान सहली तुमच्या आत्म्याला ताजेतवाने करतील. आर्थिकदृष्ट्या कोणत्याही नवीन गुंतवणुकीची काळजीपूर्वक तपासणी करा. कसून चौकशी न करता जोखीम टाळावी. शारीरिक आरोग्यासाठी लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता असते. हायड्रेटेड राहा आणि नियमित व्यायाम करा, परंतु तुमचे मन आणि शरीर पुन्हा जिवंत करण्यासाठी विश्रांती तितकीच महत्त्वाची आहे. वैयक्तिक ध्येयांबद्दल अचानक अंतर्दृष्टी समोर येऊ शकते. या खुलाशांचा अधिक शोध घेण्यासाठी एक जर्नल हातात ठेवा.
आठवड्याच्या शेवटी जोडीदारासोबत सहकार्य रोमांचक परिणाम देऊ शकते, बंध अधिक दृढ करू शकते आणि सामायिक महत्त्वाकांक्षा स्पष्ट करू शकते. कायमस्वरूपी शांती आणि वाढीसाठी या क्षणांची कदर करा. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.